नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली असतानाच उद्या दिनांक 28 नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब फलटण दौऱ्यावरती येत आहेत. अर्थातच फलटण येथे त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर राजे गटाचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, तसेच श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आदी मान्यवरांचा जाहीर प्रवेश सोहळा या कार्यक्रमादरम्यान होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजत आहे. आता जेमतेम निवडणुकीला 5 दिवस उरले आहेत. प्रचार सिगेला पोहोचलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेत नव्याने दाखल झालेल्या राजे गटाच्या श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी उद्या दिनांक 28 रोजी दुपारी 2 वाजता फलटण येथील गजानन चौकात येत आहेत. आता उद्या उपमुख्यमंत्री येत असताना भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून या ठिकाणी आता उरलेल्या 29, 30 या 2 दिवसांपैकी कोण दिग्गज नेते मंडळी या प्रचारासाठी येणार का, याकडे तमाम फलटण शहरासह तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. फलटणची ऐतिहासिक निवडणूक आता रंगतदार अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. प्रचार सिगेला पोहोचला आहे. दोन निंबाळकरांदरम्यान अतिशय कडवा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळत आहे. फलटणच्या इतिहासात पहिल्यांदाच तुल्यबळ निवडणूक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचं कारणही असंच आहे, या ठिकाणी जरी निवडणूक ही श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर विरुद्ध श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांदरम्यान होत असली तरी खऱ्या अर्थाने ही निवडणूक माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध माजी विधान परिषदेचे सभापती आणि विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या दोघांमध्येच होत असल्याचं सध्या तरी लोकांना वाटत आहे. अतिशय कडवा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण फलटणचं राजकारण सध्या पूर्णपणे एका वेगळ्या मार्गावरती निघालेलं आहे. कारण वर्षभरापूर्वी एक वर्षाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी घड्याळ आणि तुतारी असा सामना झालेल्या या विधानसभेला, नगर परिषदेला मात्र <coughs> धनुष्य आणि कमळ यांच्या दरम्यान सामना होत आहे.
2 वर्षभरातच, 12 महिन्यातच चिन्ह बदलली जरी असली तरी व्यक्ती मात्र तेच आहेत आणि विशेषतः निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहेत. निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असल्यामुळे या लढतीकडे संपूर्ण राज्यभराचं लक्ष, अगदी माध्यमांचे लक्ष या घडामोडींकडे लागून राहिलेले आहे, कारण दोघांच्याही प्रतिष्ठेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आपल्या थोरले बंधू समशेर नाईक निंबाळकर यांच्यासाठी, तर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आपल्या चिरंजीवांसाठी या ठिकाणी रिंगणात आज प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. जरी एकीकडे आक्रमकपणे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर प्रचार करत असले तरी दुसरीकडे मात्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अतिशय शांत डोक्याने या ठिकाणी पक्षीय प्रोटोकॉल पाळून, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे कार्यरत आहेत, तो प्रोटोकॉल पाळून गाठीभेटी असतील आणि या ठिकाणी जे काही महत्त्वपूर्ण कार्यकर्ते असतील यांना चुचकारून त्या ठिकाणी संपर्क साधत आहेत. अशातच ही निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. प्रचाराला जेमतेम आता 3 दिवस उरले आहेत. यामध्ये 28, 29 आणि 30, 3च दिवस. 30 तारखेला या ठिकाणी 5 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. फलटणच्या इतिहासात जर पाहिलं तर आजपर्यंत इतक्या चुरशीने आणि संघर्षमय निवडणूक कधीच झाली नव्हती, कारण दोन निंबाळकरांच्या दरम्यान आणि तोही थेट सामना यापूर्वी कधीही पाहायला मिळाला नव्हता आणि याचमुळे संपूर्ण तालुक्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलेलं आहे. अतिशय कडवा संघर्ष होणार असल्याचे शक्यता अनेक नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे. अगदी दोन्हीही गटांनी जर पाहिलं तर या ठिकाणी थेट मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विशेष परिश्रम घेतलेला आहे. अगदी यांच्याबरोबरच 9 प्रभागामध्ये या ठिकाणी दुरंगी सामना आहे, तर 16 वॉर्डमध्ये तिरंगी सामना आहे. 9 वॉर्डमध्ये दुरंगी सामना, 16 वॉर्डमध्ये तिरंगी सामना आहेत आणि याबरोबरच एका प्रभागामध्ये चौरंगी आणि एका प्रभागामध्ये पंचरंगी सामना आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट घडणार आहे ते या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दुरंगी सामना होत आहे आणि दुरंगी सामन्यामध्ये या ठिकाणी कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या निवडणुकीत प्रामुख्याने दोन पॅनल समोरासमोर आहेत. याबरोबरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उबाठा, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार अमीर शेख यांनी एकत्र येऊन 10 जागांचा या ठिकाणी एक पॅनल तयार केलेला आहे आणि या पॅनलची मतं नगराध्यक्षपदाला कुणाला पडणार हेही अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण नगराध्यक्षपदाला फक्त दोनच उमेदवार आहेत. एक उमेदवार शिवसेनेचा आहे तर दुसरा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा आहे. अर्थातच या ठिकाणी जो उबाठा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार जे प्रभागातून उभा आहेत, नगरसेवकासाठी आहेत, यांची मतं नगराध्यक्षपदासाठी कोणाकडे जाणार याबाबत बी आता जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत आणि निकाल याच मतावरती अवलंबून राहतो की काय अशी शक्यता अनेकांकडून व्यक्त केली जात आहे. आता अंतिम टप्प्यामध्ये प्रक्रिया फास्ट होत चालल्या आहेत, यंत्रणा गतिमान होत चाललेल्या आहेत. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर उमेदवार असतील, सतत प्रयत्नशील आहेत आणि यामधून आता या ठिकाणी ही निवडणूक अतिशय चुरशीची होत चाललेली आहे. एकंदरीतच जर विचार केला तर या निवडणुकीकडं एका वेगळ्या नजरेनं या ठिकाणी पाहिलं जातं आहे, कारण गेल्या तब्बल 30-35 वर्षामध्ये या ठिकाणी असा सामना पाहायला मिळाला नव्हता. यामुळे या निवडणुकीला अतिशय महत्त्व प्राप्त झालेले आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटणच्या या अटीतटीच्या लढतीमध्ये कोणाचं पारडं जड आहे? त्याचबरोबर प्रत्येक प्रभागामधून आपल्या प्रभागामधून कोण नगरसेवक होईल, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर निश्चित चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.